घनदाट जंगल, रात्रीची वेळ, भयान शांतता. एक माणूस जंगलातून वाट काढत पटापट पटापट चालतोय, त्याच्या मागे कोणीतरी त्याचा पाठलाग करतोय टॉर्च घेऊन. पुढच्या माणसाला जंगल तोंडपाठ आहे, मागचा माणूस जरा चाच पडतोय. हे सगळं घडत असतं आणि तुमच्या समोर येतो dashavtar सिनेमाचा मूळ नायक बाबुली, म्हणजेच dilip prabhavalkar. पाठलाग करतोय तो आहे माधव बाबुलीचा तरुण मुलगा म्हणजे siddharth menon. बाप लेकाची केमिस्ट्री तर कळतेच. शिवाय ते तिकडे एवढ्या रात्री भयान वातावरणात का आले, तर मूळ देव जो आहे गावचा त्याची पूजा करायला. dashavtar या टायटलला न्याय देणारा हा सिनेमा आहे. त्यामुळे बाबुली जो dashavtar अक्षरशः जगलाय त्याच्यावर dashavtar बंद करण्याची वेळ आलेली आहे. मुलगा शिकून पण नोकरी त्यांनी धरलेली नाहीये बापाच्या काळजीपोटी, पण त्याचं दुसरीकडे एक लव्ह अँगल आहे priyadarshini indalkar म्हणजे वंदनासोबत, जी खूप छान चांगल्या घरातून येते, यांची बेताची परिस्थिती आहे. सो मूळ देव माधव बाबुली, बाबुलीचा dashavtar गाव आणि ह्या सगळ्या भोवती रेखाटला गेलेला हा सिनेमा, या सगळ्यांची जी गुंफण आहे ना ती खूप सुंदर आहे कथेत. आणि दशावताराला रामराम ठोकायची वेळ आलेली आहे बाबुलीवरती. तर तो जो dashavtar स्टार आहे, ज्याने फक्त आणि फक्त dashavtar केलेला आहे, त्याच्यासाठी जेव्हा रामराम ठोकायची वेळ येते, हे सगळं आपल्या सुद्धा अंगावर येतं आणि आपण सुद्धा भावनिक होतो. आता बाबुली शेवटचा dashavtar करणार का हा प्रश्नचिन्ह असतानाच सिनेमात एक सगळ्यात मोठा ट्विस्ट येतो. हा ट्विस्ट म्हणजे सिनेमाला 360 डिग्री फिरवतो. मग dashavtar बाबुलीच्या आयुष्यातला या इंटरव्हलच्या आधीचा आणि इंटरव्हलच्या नंतरचा dashavtar हा किती वेगळा आहे आणि तो काय कमाल पद्धतीत वापरलाय हे पाहण्यासाठी, म्हणजे तुम्ही इंटरव्हलला ना असे तो जो सीन आहे, जो इंटरव्हलच्या आधी जो ट्विस्ट होतो ते पाहिल्यानंतर तुम्ही ना सुन्न होता. त्यामुळे इंटरव्हलला जायचं की नाही, समोसा खायचा की नाही हा पण प्रश्न कदाचित येईल. पण इंटरव्हल नंतर सिनेमा जो पेस पकडतो ना, म्हणजे गावचा राखणदार, एक मर्डर मिस्ट्री, खून व्हायला लागतात, हे सगळं गूढ, सस्पेन्स, थ्रिल आणि इंटरव्हलच्या आधी घडलेली घटना याची जी काही गुंफण आहे आणि जो काही पेस पकडतो, जी कलाटणी मिळते, म्हणजे क्या बात. सुबोध खानोलकरचं लिखाण आणि दिग्दर्शन आहे, त्यांनी खूप कमाल केलेली आहे. सुरुवातीला सिनेमा जरा रेंगाळतो, मला असं वाटतं की सुरुवातीला खूप एस्टॅब्लिश करण्यात गेलं, तो जो इंटरव्हलच्या आधीचा जो ट्विस्ट आहे तो जरा सिनेमाच्या आधी आला असता तर खूप अजून इम्पॅक्ट वाढला असता असं मला वाटतं. पण ओव्हरऑल इम्पॅक्ट खूप सुंदर आहे. मग सिनेमाचं कास्टिंग dilip prabhavalkar म्हणजे दुसऱ्या कोणाला इमॅजिनच नाही करू शकत तुम्ही तिकडे. सिद्धार्थचं काम छान आहे, प्रियदर्शिनी, mahesh manjrekar ॲज युजल जेव्हा ते येतात त्यांची एक वेगळीच रंगत येते सिनेमाला. भरत जाधव बद्दल मला जरा रुखरुख वाटली, मला त्यांना अजून पाहायचं होतं आणि अजून काहीतरी मिसिंग वाटलं. abhinay berde कुठेतरी वेस्ट झाले असं वाटलं. नक्की बघा, कास्टिंगसाठी, डिरेक्शनसाठी, ओव्हरऑल इम्पॅक्टसाठी आणि दिलीप प्रभावळकरांसाठी तर पहाच पहा. मी 3.5 स्टार्स देईन या सिनेमाला. मला काही गोष्टी आवडल्या, काही गोष्टी त्रुटी वाटल्या, पण सिनेमाचा इम्पॅक्ट माझ्यासोबत खूप वेळ राहिला, त्यामुळे dashavtar 3.5 स्टार्स. तुम्ही जर सिनेमा पाहणार असाल तर तुम्हाला तो आवडला का, अजून काय जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा आणि अजून कुठला review हवा असेल तर सांगा. पुन्हा भेटू.